याच्यावरती तुम्हाला जर चॅलेंज करायचं असेल तर ॲफिडेव्हिट करा. काय ॲफिडेव्हिट करत नाही तुम्ही? कोर्टामध्ये सांगितल्याप्रमाणे करा ना ॲफिडेव्हिट, तुमच्यात हिंमत असेल तर. ते तुम्हाला करायचं नाहीये, कारण तुम्हाला आतून माहिती आहे की तुम्ही खोटं बोलताय, तुम्ही फेक नरेटिव्ह पसरवताय, तुम्ही या देशाच्या विरोधामध्ये काम करणाऱ्या शक्तींबरोबर हात मिळवणी केली आहे, तुम्ही अँटी नॅशनल एलिमेंट्स बरोबर हात मिळवणी केली आहे आणि त्यामुळे तुम्ही देशाच्या हितामध्ये नाही, तुम्ही देशाच्या विरोधात काम करताय, अँटी सोशल एलिमेंट्स बरोबर काम करताय, अँटी नॅशनल एलिमेंट्स बरोबर काम करताय आणि अशा प्रकारे अँटी नॅशनल स्टँड घेणाऱ्यांना जनता कदापि माफ करणार नाही.
राहुल गांधी सातत्याने निवडणूक आयोगावरती आरोप करतायत. हे आरोप आता पुढे जाऊन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्यानंतर देखील होतील असं दिसतं एकंदरीत चित्र. ह्या गोष्टीला कसं सामोरं जाणार आणि हे आरोप होऊ नयेत म्हणून काय काळजी घेणार?
राहुल गांधींना असं वाटतं की त्यांचा एकदा फेक नरेटिव्ह चालला म्हणून दरवेळेला त्यांचा फेक नरेटिव्ह चालेल. संविधान खतरे में अशा प्रकारचा फेक नरेटिव्ह त्यांनी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पसरवला, तो जनतेच्या लक्षात आला, म्हणून विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जनतेने त्यांना जो प्रसाद द्यायचा होता तो दिलेला आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला मतं का नाही मिळाली किंवा आपला पराभव कशामुळे झाला याची कारण मीमांसा न करता रडीचा डाव खेळणं याच्यावरती ते फोकस करतायत. मला असं वाटतं की अशा प्रकारे जर त्यांनी काही स्पोर्टिंग स्पिरिट दाखवलं नाही आणि अशा प्रकारे रडीचा डाव ते खेळत राहिले तर याच्यापेक्षा दयनीय अवस्था त्यांच्या पक्षाची भविष्यामध्ये ही जनता महाराष्ट्राची ही करणार आहे.
EVM आणि इलेक्शन कमिशनवरती किंवा संपूर्ण निवडणूक प्रक्रियेवरती जे काय आरोप होत आहेत आणि हे आरोप आत्ताचे नाही आहेत, मागील बऱ्याच वर्षापासून होत आहेत. ह्या आरोपांना सामोरं जात असताना किंवा ते आरोप होऊ नयेत म्हणून तुमची काय तयारी आहे बूथ लेवलला? जसं प्रत्येक जण म्हणजे मतदार यादी म्हणजे राज ठाकरे यांनी देखील आपल्या कार्यकर्त्यांना नेत्यांना सांगितलंय की मतदार यादी तपासा, घोटाळे होऊ शकतात. मतदार यादीतले घोटाळे तुम्ही म्हणजे तुमच्याकडून काय व्हेरिफिकेशन काय केलंय का?
हे बघा, हे पूर्णपणे इलेक्शन कमिशनचं काम आहे. इलेक्शन कमिशन एक स्वायत्त संस्था आहे, एक इंडिपेंडंट एजन्सी आहे. इलेक्शन कमिशन आपलं जे काम आहे ते पार पाडेल. त्यांच्या कामामध्ये आम्ही किंवा दुसऱ्या अन्य कोणीही इंटरफिअर किंवा इंटरव्हिन करण्याची आवश्यकता नाही. इलेक्शन कमिशन एक इंडिपेंडंट आणि सक्षम संस्था आहे, त्यामुळे ते आपलं काम नीट करतील. कोणाचे काय आक्षेप असतील तर त्यांनी सांगितलं ना, तुमचे आक्षेप होते ते ॲफिडेव्हिट करा. ॲफिडेव्हिट का नाही करत? खरं जर तुम्हाला तुमच्या आरोपांवरती एवढा विश्वास आहे तर ॲफिडेव्हिट करा ना. ॲफिडेव्हिट करायचं नाही, नुसते प्रेसमध्ये स्टेटमेंट करायचे, खोटं पसरवायचं. याच्यामुळेच हे दूध का दूध पाणी का पाणी झालेलं आहे की खरं कोण बोलतंय आणि खोटं कोण बोलतंय.
नाही, पण असं पण आहे की राहुल गांधी निवडणूक आयोगावरती आक्षेप घेत आहेत, आरोप करतायत आणि त्याची उत्तर भाजपचे लोक देत आहेत.
त्याचं उत्तर इलेक्शन कमिशनच देत आहे.
आणि
देवेंद्र फडणवीस यांनी लेख लिहिलेले आहे, त्यानंतर अनुराग ठाकूर यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली.
नाही, कारण त्यांनी भाजपवर आरोप केले ना, मग भाजपवर जर आरोप केले तर आम्ही त्या ठिकाणी लेख लिहिले, आम्ही स्पष्टीकरण दिलं, पण इलेक्शन कमिशनने स्पष्टीकरण दिलंय. आणि इलेक्शन कमिशननी जर सांगितलं की तुम्ही ॲफिडेव्हिट करा, तर तुम्ही ॲफिडेव्हिट का करत नाही, हा माझा सवाल आहे त्यांना. आणि त्यामुळे अशा प्रकारे खोटं बोलायचं, फेक नरेटिव्ह पसरवायचे, याच्या व्यतिरिक्त फेक नरेटिव्ह पसरवणे आणि मायनॉरिटीचं अपीजमेंट करणे याच्या व्यतिरिक्त त्यांनी काय केलंय तिसरं काम, हे मला दाखवा काँग्रेसचं किंवा राहुल गांधींचं. मी काही हरायला तयार आहे. फेक नरेटिव्ह पसरवायचा आणि मायनॉरिटीचं अपीजमेंट करायचं, अँटी नॅशनल एलिमेंट्स बरोबर टायअप करायचं, देशाच्या विरोधात मध्ये काम करणाऱ्या शक्तींची हात मिळवायचे, हेच राहुल गांधींचं काम आहे.
बॅलेट पेपरवरती निवडणुका व्हाव्यात अशी एक मागणी सातत्याने होते. महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुका झाल्यानंतर तसा एक प्रयोग देखील करण्यात आला. माळशिरस तालुक्यामध्ये, जो गावाचं नाव आता लक्षात नाहीये, परंतु त्या गावामध्ये तसा प्रयोग झाला, त्याला देखील प्रशासनाने हे केलं. काय प्रॉब्लेम आहे? बॅलेट पेपरवर एकदा होऊन जाऊ द्या निवडणूक.
असं आहे की माळशिरसमध्ये जे आपण माळशिरसमध्ये कोण जिंकलं? भाजप नाही जिंकली. त्या मतदारसंघामध्ये हा विरोधी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा आमदार जिंकून आला, तर तुम्ही, अरे पण मग तुम्ही जिंकलात कसे?
बरोबर, राष्ट्रवादीचे त्यांनी पण आक्षेप घेतले.
मग तुम्ही जिंकलात कसे? जर तुमचा आरोप आहे किंवा याच्यामध्ये जर काही गैर हे झालेलं आहे, मग तुम्ही जिंकलात कसे? अच्छा, मी काय म्हणतो तुम्हाला की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ईव्हीएमच्या ह्याच्यामध्ये ह्यांना 31 जागा मिळाल्या, आम्हाला 17 जागा मिळाल्या, मग त्याच्यात काय? मग तेव्हा पण झोल होता. असं आहे, म्हणजे तुम्ही जेव्हा जिंकता त्यावेळेला ईव्हीएम बरोबर असतं, तुम्ही जेव्हा हरता त्यावेळेला ईव्हीएम मध्ये गोची असते, असं कसं? अच्छा, लोकसभेची निवडणूक ही आमच्याकरता प्रतिष्ठेची निवडणूक होती, मोठी निवडणूक होती. त्या निवडणुकीमध्ये आम्हाला महाराष्ट्रात कमी जागा मिळाल्या ना, त्यांना 31 मिळाल्या, आम्हाला 17 मिळाल्या. मग त्यावेळेला पण ईव्हीएम टॅम्पर केलं होतं, मॅनेज केलं होतं. आणि त्यामुळे हे अशा प्रकारचे खोटे जे आरोप आहे, अनेक राज्यांमध्ये काँग्रेस जिंकली, अनेक राज्यांमध्ये भाजप हरली, मग तेव्हा काय ईव्हीएम मॅनेज केलं होतं? मग जेव्हा भाजप जिंकते तेव्हा ईव्हीएम मॅनेज होतं आणि भाजप हरते त्यावेळेला ईव्हीएम चांगलं असतं. आणि ह्याच्यावरती जे कोणी काँग्रेसचे नेते बोलताय, मग ते कसे जिंकले? राहुल गांधी स्वतः कसे जिंकले? मग तेव्हा ईव्हीएम त्यांनी मॅनेज केलं होतं, त्यांनी टॅम्पर केलं होतं का? हा माझा सवाल आहे त्यांना. आणि त्यामुळे अशा प्रकारचे खोटे नाटे आरोप करायचे, काहीतरी फेक नरेटिव्ह असं आहे. या देशाची जनता फार सुजाण आहे आणि हे जे खोटं पसरवतायत ना, यांना मुंहतोड जवाब या देशाची जनता येणाऱ्या निवडणुकीमध्ये देणार आहे. हे बघा तुम्ही.
एक दोन प्रश्न या निवडणुकी म्हणजे निवडणूक आयोग असेल किंवा जे काही आरोप होत आहेत त्या संदर्भातले. तुम्ही म्हणतात हरतात तेव्हा काँग्रेस आरोप करता, हा त्यांचा रडीचा डाव आहे. 2009 मध्ये ज्यावेळी भाजप चा पराभव झाला होता लोकसभा इलेक्शनमध्ये, त्यावेळी लालकृष्ण अडवाणी असतील, त्यानंतर GVL Narasimha Rao जे आपले भाजपचे राष्ट्रीय प्रवक्ता आहेत, राज्यसभेचे खासदार आहेत सुब्रमण्यम स्वामी यांनी आरोप केले होते, ते कोर्टात गेले होते. त्यावेळी मग त्या त्या लोकांना तुम्ही काय म्हणता? तो पण रडीचा डाव होता का भाजपचा?
नाही, बघा, त्यावेळेला काय केलं होतं. आता माझा तुमच्याच उदाहरणाला घेऊन माझा तुम्हाला सवाल आहे. आता 2009च्या निवडणुका तुम्ही कशा जिंकलात? मग त्यावेळेला काही EVM तुम्ही मॅनेज केले होते का?
त्यावेळी हरल्यानंतर भाजपने आरोप केले होते ना, आणि मोठ्या नेत्यांनी आरोप केले होते.
केले असतील आरोप त्यावेळेला.
तो रडीचा डाव होता का?
हे बघा, असं आहे की माझं काय म्हणणं आहे, आता तुम्ही भाजपबद्दल विचारत नाही, तुम्ही आता काँग्रेसबद्दल विचारताय. आणि त्यामुळे 2009 मध्ये ज्या वेळेला काँग्रेस जिंकली आणि 2009 आणि 2014च्या मध्ये जेवढ्या राज्यांमध्ये काँग्रेस जिंकली, मग त्यावेळेला EVM tamper, मी तुम्हाला विचारतोय ना, तुम्ही मला विचारताय ना, तसं मी तुम्हाला मग त्याच्यामध्ये EVM tamper केले होते का? अमेठी इलेक्शनमध्ये EVM tamper केले होते का? काँग्रेसचे 99 जिंकून आले, मग ते 99 लोक काय टॅम्पर करून जिंकले होते का? मग हा माझा प्रश्न आहे ना, त्या प्रश्नाचं उत्तर द्या ना मग तुम्ही. असं आहे, त्यामुळे ज्या वेळेला जिंकतो माणूस त्यावेळेला सगळं चांगलं असतं आणि ज्या वेळेला हरतो त्यावेळेला चांगलं नसतं. हा रडीचा डाव आहे. आणि त्यामुळे आणि याच्यावरती तुम्हाला जर चॅलेंज करायचं असेल तर ॲफिडेव्हिट करा. काय ॲफिडेव्हिट करत नाही तुम्ही? कोर्टामध्ये सांगितल्याप्रमाणे करा ना ॲफिडेव्हिट, तुमच्यात हिंमत असेल तर. ते तुम्हाला करायचं नाहीये, कारण तुम्हाला आतून माहिती आहे की तुम्ही खोटं बोलताय, तुम्ही फेक नरेटिव्ह पसरवताय, तुम्ही या देशाच्या विरोधामध्ये काम करणाऱ्या शक्तींबरोबर हात मिळवणी केली आहे, तुम्ही अँटी नॅशनल एलिमेंट्स बरोबर हात मिळवणी केली आहे आणि त्यामुळे तुम्ही देशाच्या हितामध्ये नाही, तुम्ही देशाच्या विरोधात काम करताय, अँटी सोशल एलिमेंट्स बरोबर काम करताय, अँटी नॅशनल एलिमेंट्स बरोबर काम करताय. आणि अशा प्रकारे अँटी नॅशनल स्टँड घेणाऱ्यांना जनता कदापि माफ करणार नाही.
सुब्रमण्यम स्वामींनी 2009 नंतर केस टाकली सुप्रीम कोर्टामध्ये. सुप्रीम कोर्टाने EVMच्या विरोधामध्ये एक निकाल दिलेला आहे. तो निकाल पण कदाचित तुम्ही वाचला असेल, नसेल मी तुम्हाला पाठवून देईल. त्या निकालामध्ये सुप्रीम कोर्ट असं म्हणतंय की EVMने, फक्त केवळ EVMने free fair and transparent election होऊ शकत नाही, असं सुप्रीम कोर्टाचं 2013चं जजमेंट आहे. मग कसं म्हणता येईल की काँग्रेस असो किंवा भाजप असो, दोघांनीही इलेक्शन किंवा EVM मध्ये टॅम्पर करूनच इलेक्शन जिंकलेले आहेत, असाच आरोप आहे. आणि हे सुब्रमण्यम स्वामी यांनी 2009 नंतर सुप्रीम कोर्टामध्ये सिद्ध करून दाखवलं.
सुप्रीम कोर्टाने जे सांगितलं याची दखल इलेक्शन कमिशन घेईल आणि त्यानुसार इलेक्शन कमिशनला जी कारवाई करायची ती इलेक्शन कमिशन करेल ना. हे मी कसे सांगणार याच्यावरती उत्तर? त्यामुळे Election Commission as per the rule of law, due process of लॉच्या नुसार जी काही कारवाई असेल ती कारवाई करेल त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार. याच्यामध्ये मला काही वेगळं भाष्य करण्याची आवश्यकता नाही.